नमस्कार मित्रांनो मित्रांनो झी मराठीवरील पारू मालिकेत झळकणारे अभिनेते म्हणजे vijay patvardhan. गेली अनेक वर्ष विजय मराठी मनोरंजन विश्वातील विविध सिनेमा, मालिका आणि नाटकांमध्ये काम करत आहेत. विजय यांच्या कुटुंबाला अलीकडेच मोठ्या आघाताला सामोरं जावं लागलं. विजय यांची पत्नी वृषाली पटवर्धन यांना कॅन्सर झाला होता. त्यामुळे विजय आणि त्यांचं कुटुंब दुःखात होतं. परंतु वृषाली यांनी कॅन्सरसारख्या मोठ्या आजाराला धीरानं तोंड दिलं. वृषालीसुद्धा अभिनेत्री आहेत हे फार कमी जणांना माहीत असेल. वृषाली यांचा जेव्हा पेट स्कॅनचा रिपोर्ट आला तेव्हा त्यात फक्त तीन गाठी दिसल्या, पण जेव्हा ऑपरेशन झालं तेव्हा तब्बल एकोणतीस गाठी होत्या. वृषाली यांच्या दादांच्या हातात बरणी भरून गाठी आणून दिल्या आणि लॅबमध्ये द्यायला सांगितल्या. आयुष्य सुरळीत सुरू असताना कॅन्सरच्या आजाराने वृषाली यांना ग्रासलं. वृषाली यांनी जेव्हा टेस्ट केली तेव्हा दुसऱ्या स्टेजचा कॅन्सर ओलांडलाय असल्याचं समजलं. या आजाराला त्यांनी इतकं गांभीर्याने घेतलं नाही किंवा त्या घाबरूनही गेल्या नाही. ज्या दिवशी ऑपरेशन होतं त्या दिवशी सर्वांना धीर दिला. विजय, आज माझं ऑपरेशन आहे, तुझं नाही, असं म्हणत त्यांनी vijay patvardhan यांनाही शूटिंगला पाठवलं. वृषाली यांनी मोठा निर्णय घेतला तो म्हणजे नर्मदा परिक्रमा करण्याचा. आजारपणात कौटुंबिक, शारीरिक, मानसिक अडचणींचा सामना वृषाली करत होत्या. या सर्व गोष्टींमधून स्वतःला वेळ मिळाला म्हणून त्यांना नर्मदा परिक्रमा पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. नर्मदा परिक्रमेचा तब्बल साडेतीन हजार किलोमीटर प्रवास पायी नाही तर बसने करता येईल अशी डॉक्टरांनी परवानगी दिली. त्यामुळे वृषाली यांनी नर्मदा परिक्रमा पूर्ण केली. या सर्व कठीण काळात पती vijay patvardhan यांची खंबीर साथ त्यांना मिळाली.